धुळ्यातील देवपूर भुयारी गटार योजनेच्या कामामुळे नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. नेहमीच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक चांगलेच त्रस्त झालेत. यामुळे या कामाला मुहूर्त कधी लागणार असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. नुकताच ठेकेदार व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी एका मजुराचा बळी गेलाय. अद्यापही संबंधित ठेकेदाराविरोधात प्रशासनानं कोणतीही कारवाई केली नसल्याची बाब समोर येते. गेल्या 5 वर्षांपासून कोट्यवधी रुपयांच्या निधीमधून भुयारी गटार योजनेचं काम सुरू आहे. रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा करण्यात आल्यानं एकतर्फी वाहतूक या मार्गावरून सुरू आहे. या एकतर्फी वाहतुकीमुळे चांगलीच वाहतूक कोंडी रोजच होतीये. 5 वर्षांपासून सुरू असलेल्या या कामावर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांचा वचक नाही का? इतक्या धीम्या गतीनं काम सुरू असण्याचं कारण काय? काम लवकर होण्यासाठी अनेक राजकीय पक्षांनी आंदोलनासह नागरिकांनी तक्रारी केल्या, मात्र या गुजरातच्या ठेकेदाराला पाठीशी का घातलं जातंय? या ठेकेदाराला पाठीशी घालतंय कोण? गुजरातच्या ठेकेदाराचा प्रशासनाला इतका पुळका का? नागरिकांपेक्षा त्या ठेकेदाराला इतकं महत्त्व का दिलं जातंय? या ठेकेदाराविरोधात कारवाई करण्याचं धाडस प्रशासन करेल का? असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत.
भेडसावणारा हा 5 वर्षापासूनचा जो खड्डा होता, शिवसेनेने आंदोलन केल्यावर 8च दिवसात त्या ठिकाणी तो बुजला गेला, परंतु आता दुसऱ्या साईडला रस्ता झालेला आहे. अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी या खड्ड्याची झालेली असून चिखल झालेला आहे. मोठे वाहन म्हणजे ST किंवा ट्रक या ठिकाणी गेल्यानंतर इथं खूप मोठी ट्रॅफिक जाम होते. तर हा जो खड्डा आहे हा सुद्धा यांनी 10 दिवसाच्या आत यांनी बुजावा, ही शिवसेनेतर्फे त्यांना इशारा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पवन मराठे, Maza Maharashtra News, Dhule.